मंत्र्यांना दोन मिनिटात बोलायला सांगताय तर उद्योग विभागातील उत्तरे ऐकायचे नसेल तर उदय सामंतांनी विधान परिषदेच्या सचिवांना झापलं. विधान परिषदेतील सचिवांना मंत्री उदय सामंत यांनी चांगलंच झापल्याचं पाहायला मिळते. थोडक्यात दोन मिनिटात बोलायला सांगितल्याने उदय सामंत नाराज झाल्याचं दिसून आले. उद्योग विभागातील उत्तर ऐकायचं नसेल तर लेखी पाठवतो, मंत्र्यांना दोन मिनिटात उत्तर द्यायला सांगणे हे अयोग्य असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. तालुका अध्यक्ष अमित गोरखे यांनी मंत्री उदय सामंत यांना दोन मिनिटात थोडक्यात बोला असं म्हटलंय. त्यानंतर उदय सामंत यांनी म्हटलंय की संजय खोडके, मनीषा कायंदे, सदाभाऊ खोत, संजय राठोड यांनी आपली मते मांडली, त्याला मी उत्तर देणार आहे, परंतु विधान परिषदेच्या सचिवालयाला अतिशय घाई असल्यामुळे आणि सदस्यांची ऐकण्याची इच्छा नसेल तर मी सगळ्यांना लेखी उत्तर पाठवतो. उद्योग विभाग महत्त्वाचा असताना हे वेळेत बोला सांगतायत असंही त्यांनी म्हटलं. यानंतर प्रवीण दरेकर यांनी म्हटले की वेळेचं नियोजन करणं सचिवालयाचं काम आहे, आम्ही इथे काय फॉर्मॅलिटी करायला आलो आहोत का, असाही सवाल त्यांनी विचारला आहे. यानंतर उदय सामंत यांनी आपण किती वेळ बोलायचं हे आम्हाला सांगून टाका, दोन मिनिटांनी दोन मिनिटं मंत्र्यांना बोला असं सांगतात. बाबासाहेब पाटील ज्येष्ठ मंत्री या ठिकाणी बसलेत, त्यांना दोन मिनिटात बोला सांगतात, हा त्यांचा अपमान आहे. आम्ही ब्रीफिंग घ्यायचं आणि तुम्ही दोन मिनिटात बोला म्हणताय. आता आमच्यासुद्धा पाच पाच टर्म झालेल्या आहेत, जर बोलायला द्यायचं नसेल तर तसं सांगून टाका की तुम्ही बोलू नका, असंही त्यांनी म्हणत संताप व्यक्त केला आहे.
महोदय, पाच मिनिटं थोडक्यात.
ताई कायंदे, सदाभाऊ खोत, संजयजी खोडके, संजयजी राठोड यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलं आणि मला असं वाटतं की अतिशय घाई असल्यामुळं सगळ्यांनाच मी लेखी उत्तरं पाठवेन अशी कदाचित आपली अपेक्षा वाटते आणि म्हणून उद्योग विभागाच्या दोनशे साठवर सदस्यांची जर इच्छा नसेल ऐकायची तर हा कारण विध विधान परिषदेच्या सचिवालयाला फार घाई आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं उद्योग विभागावर चर्चाच करायची नसेल तर माझं काहीच म्हणणं नाही.
नाही, आपण बोला पाच मिनिटं.
लेखी कारण दोन शब्दात काही संपणार नाही. एवढा उद्योग विभाग महत्त्वाचा असताना.
उद्योगाचा आहे.
सभापती महोदय, हा त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे आणि निदान प्रस्तावावर तरी सविस्तर उत्तर देऊ द्या. आम्ही एखादा प्रश्न विचारला, सभासद पोटतिडकीनं विचारतात आणि तुमच्या उत्तरात समावेश झाला नाही, त्याचा उपयोग काय? आम्ही काय फॉर्मॅलिटी करायला इथे सभासद येत नाहीत ना. वेळेचं नियोजन करा तुम्ही. आज काय अंतिम आठवड्याने हेच आहे. आज उदय सामंत साहेब समजा उद्योगवर बोलतील, महाराष्ट्र सरकारची दिशा काय भविष्याची ती जात असते ना. त्याच्यामुळे वेळ सफिशियंट द्या उत्तराला पण, आणि काही निवडक प्रश्न असतील तर त्यांनाही संधी द्या सभासदांना.
नाही नाही सभापती महोदय, मला स्पष्टपणे इथे सांगायचं आहे की विखे पाटील साहेब ज्येष्ठ सदस्य देखील, मंत्री महोदय देखील इथं आहेत. चार चार साडेचार वाजता आपल्या सचिवालयामधनं लक्षवेधी प्रवीण भाऊ येतात, त्याच्यानंतर त्याला आम्ही उत्तरं द्यायची असतात, त्याच्यानंतर दोनशे साठला आम्ही तयारी करून येणार आणि तुम्ही सांगणार तुम्हाला कामकाज काढायचं आहे म्हणून दोन मिनिटात बोला. तर माझं म्हणणं आहे की एकदा विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या सचिवालयाने ठरवून घ्यायचं की मंत्र्यांनी किती वेळा बोलावं, तसं आम्हाला कार्यप्रणाली आचारसंहिता घालून द्या, तसं आम्ही बोलतो.
बोला आपण.
कारण हा शेवटी तुमच्याकडनं तिथे बाबासाहेब बसलेले आहेत, तिथे मंत्री महोदय बसलेले आहेत, ह्यांना दोन मिनिटात बोला म्हणून सांगणं मला असं वाटतं की हा मंत्र्यांचा अपमान आहे. नाहीतर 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 तुम्ही स्पष्ट पद्धतीनं सांगून टाका की सभासदांना सभासदांना तुम्ही लेखी उत्तर द्या, म्हणजे आम्ही ब्रिफिंग घ्यायचं, महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही बांधील आहोत म्हणून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. मला तर असं वाटतंय की आमची सकारात्मक उत्तरं ही जनतेपर्यंत जाऊ नयेत म्हणून कदाचित ही कार्यप्रणाली अवलंबली जाते का, ही एक शंका आता मला वाटायला लागलेली आहे.
माननीय आपण मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. पुढे आपण मंत्री चालू करा,
कारण आमची पण पाच पाच टर्म झाली आता, त्याच्यामुळे आपण तालिका सदस्यांना देखील ब्रिफिंग करताना योग्य ते करावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. आम्ही पण बोलायला बसलो ना, पण बोलायला देत नाहीत. ही नवीन प्रथा पडायला लागल्यात, मंत्र्यांच्या सदस्यांच्या गळचेपी करायचे. दोन मिनिटात बोला म्हणजे काय, त्याच्यापेक्षा सांगून टाका बोलू नका.
चालू करा. बोलायला दिली ना संधी.